नमस्कार मित्रांनो, अनुसूचित जातीतील दहावीच्या परीक्षेत 90% किंवा त्यापेक्षा अधिक गुण प्राप्त केलेल्या आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना व्यावसायिक व उच्च शिक्षणाची पूर्वतयारी करण्यासाठी 11वी व 12वी या 2 वर्षात प्रत्येकी 1-1 लाख रुपयाप्रमाणे एकूण 2 लाख रुपयाची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना राबविण्यात येते. तर ही यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती, आपण या सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ असेच नवीन नवीन माहितीपूर्ण पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ही योजना अनुसूचित जातीतील गुणवंत तसेच आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी असून ज्या विद्यार्थ्यांचे पालक दारिद्र्य रेषेखालील किंवा त्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे व मुख्यतः लाभवाहत्यांचा विद्यार्थ्यांसाठी असेल, त्यांचे पालक असंघटित क्षेत्रात कमी पगारावर कंत्राटी पद्धतीने काम करत असाल, अशासाठी ही योजना एक वरदान असणार आहे. आणि निकालानंतर दहावीच्या जाहिरात देऊन विद्यार्थ्यांकडून बार्टी वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज मागविण्यात येतील. तसेच संबंधित निवड झालेल्या विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापका बार्टीमार्फत प्रपत्र पाठवून कागदपत्रे प्राप्त करून घेण्यास येतील. तर ते कागदपत्रे कोणते ते आपण पाहूया. सर्वप्रथम कागदपत्रामध्ये अर्जाचा नमुना हा लागणार आहे व तसेच 2 नंबर विद्यार्थ्यांचा SSC board इयत्ता दहावीचे मार्कशीट साक्षांकित प्रत व 3 नंबर विद्यार्थ्यांचा SSC board दहावीचे शाळा सोडल्याचा दाखला व तसेच सक्षमाधिकारी यांनी दिलेले विद्यार्थ्यांच्या वडिलांचा जातीचा दाखला व तसेच विद्यार्थ्यांचे राष्ट्रीयीकृत बँक खाते झेरॉक्स प्रत, विद्यार्थ्यांचा रहिवासी दाखला व तसेच विहित नमुन्यात मुख्याध्यापकांचे प्रमाणपत्र किंवा शिफारसपत्र, आई वडील पालकांचे विविध नमुन्यातील स्वघोषणापत्र व तसेच कुटुंबाचे पिवळे रेशन कार्ड असल्यास प्राधान्य, असे हे कागदपत्रे लागणार आहेत. तर ही अशी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना आहे की अनुसूचित जातीतील दहावीच्या विद्यार्थ्यांना 90%पेक्षा अधिक गुण प्राप्त झाल्यास त्यांना हा वर्षाकाठी 1-1 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. व्हिडिओ आवडला तर आपल्या पुढील मित्रांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.